आपण पाहत आहात Press Media News.
जालन्यात सलग दुसऱ्या दिवशी अप्पर पोलीस अधीक्षकांनी घेतली वाळू माफियांची परेड. मागील 6 महिन्यात 236 वाळू माफियांकडून लिहून घेतले बंदपत्र. बंदपत्राचं उल्लंघन झाल्यास होणार तडीपारीची कारवाई, अप्पर पोलीस अधीक्षकांचा वाळू माफियांना इशारा. जालन्यात सलग दुसऱ्या दिवशी अप्पर पोलीस अधीक्षकांनी वाळू माफियांची परेड घेतली. जालना जिल्ह्यात मागील 6 महिन्यात 236 वाळू माफियांकडून पोलीस प्रशासनानं बंदपत्र लिहून घेतलंय. या बंदपत्राचं उल्लंघन झाल्यास तडीपारीची कारवाई करणार असा इशारा अप्पर पोलीस अधीक्षकांचा वाळू माफियांना दिलाय. दरम्यान महसूल प्रशासनासह आता पोलीस प्रशासन देखील वाळू माफियांविरोधात कठोर भूमिका घेताना पाहायला मिळत आहेत. Bureau report, press media, Suraj Parve.
Sir, आज तुम्ही वाळू माफियांची परेड घेतली. गेल्या काल पण असंच प्रॅक्टिस झाली होती. आतापर्यंत किती वाळू माफियांकडून तुम्ही बंदपत्र लिहून घेतलेले आहे आणि कारवाई किती दिवस आता सुरू असणार?
आपण प्रयत्न करत आहेत की वाळू माफिया जेवढे आहे जिल्ह्यामध्ये त्यांच्यावर काहीतरी प्रतिबंधक कारवाई झाली पाहिजे आणि त्यांच्यावर आला बसले पाहिजे. त्या एक ड्राईव्ह घेतलेला होता. काल आपण दोन डिव्हिजनचे लोकांना बोलवले होते, आज पण दोन डिव्हिजनचे लोकांना बोलवले. आज एकूण 32 लोक हजर झाले होते. त्यांच्याकडून आपण 126 आणि 129 BNSS प्रमाणे बंदपत्र लिहून घेणार. 1 जुलै 2024 पासून आजपर्यंत एकूण 265 वाळू माफियाचा बॉन्ड मी ॲज काय म्हणतो आपण कार्यकारी दंडाधिकारी मी 265 लोकांचा बॉन्ड लिहून घेतलेला आहे आणि बरेच लोकांवर आपण तडीपारी आणि MPDAचा पण प्रस्ताव महसूल विभागला सादर केला आणि तो प्रमाणे पण कारवाई झालेली आहे.
सर, 6 महिन्यामध्ये काही बंदपत्राचं उल्लंघन झालंय का आणि किती वाळू माफियावर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत तडीपारीची कारवाई झालेली आहे आणि किती वाळू माफियावर प्रस्थापित आहे?
बरेच लोकांवर आपण बॉन्ड रद्दच्या कारवाई पण केलेला आहे. यामध्ये एक सहा लोक असे सापडले होते ज्यांनी परत गुन्हा केला, त्यांचा आपण बॉन्ड रद्द केलेला आहे आणि अजून ते सुरू आहे. आपण जे 265 लेख जे आहे ज्यांचा बॉन्ड लिहून घेतलाय त्यांच्यावर वचक आहे, त्याचा वॉच ठेवतो आपण आणि जर परत काही त्यांच्याकडून झाला की आपण लगेच बॉन्ड रद्द करतो. त्याचबरोबर आता मागचे एक महिन्यामध्ये अंबड तालुक्यामध्ये 10 लोकांची तडीपारी झालेलं आहे. बरेच 3 ते 4 लोकांना SP सरांना 55च्या अनुषंगाने पण तडीपारी केलेली आहे आणि अजून आपला प्रस्ताव सुरू आहे. ज्यांनी दोन ते जास्त गुन्हे केलेले आहेत त्यांच्यावर तडीपारीचा प्रस्ताव तयार करून आपण SDM ला सादर करणार.
आता किती दिवस ही परेड चालणार आहे सर वाळू माफियांना बोलून?
आजपर्यंतची जेवढी कारवाई होती त्यामध्ये लोकांना हजर केलेलं आहे इथे, पर मागचे एक आठवड्यामध्ये पण बरेच गुन्हे दाखल झालेले आहे. त्यांच्या पण आपण एकदा त्यांची बेल झाली की बेल झाले नंतर लगेच आपण त्यांचा बंदपत्र लिहून घेणार.
त्यांना काय इशारा दिलाय सर?
इशारा काही नाही आहे. इशारा फक्त हेच आहे की इलिगल काम बंद झाले पाहिजे आणि बरेच साधन आहे म्हणजे पैसे कमवण्याचे आणि बरेच मालक आहे ज्यांच्याकडे हायवा आणि ट्रक आहे, त्याचा ते वेगळा वापर करून जीवन निर्वहन करू शकते. तर त्यांना आपण समज दिली आहे की याच्यानंतर काही त्यांच्याकडून नाही झाले पाहिजे.
पकडले गेल्यानंतर काय काय कारण सांगतात?
पकडण्यानंतर ते वेगवेगळं कारण सांगते. काही म्हणते शेतीसाठी आहे, पर खरंच तर ते सगळे विक्रीसाठी असते. काही किरकोळ कारणामध्ये घर बांधकामचे पण कारण असते.
जिल्ह्यामध्ये गोदापट्टा जर सोडला, गोदापट्ट्यावरच सर्वाधिक वाळू माफियांचा हातोस असतो. दिल्ली पोलिसांनी मध्यंतरीच्या काळामध्ये कारवाई केली. काही स्पेशल टास्क फोर्स यासाठी काही होणार आहे का? कारण महसूलच्या पथकावर हल्ले होत आहेत, महसूल सोबत पोलीस जात नाहीत अशी ओरड होतीये.
तर या अनुषंगाने जिल्हास्तरीय SP साहेबांची आणि कलेक्टर साहेबांची मीटिंग झाली होती. त्यामध्ये असा आपण निर्णय होता की आतापर्यंत एक पथक सारखा प्रत्येक तालुकामध्ये सुरू झालेला आहे आणि अशी आपला प्रयत्न आहे की महसूल आणि पोलीस विभाग हे दोघी कारवाईमध्ये सम्मिलित असले पाहिजे, ज्यामुळे हे एक हल्ले होण्याची घटना कमी होणार. आणि त्याचबरोबर रात्री आपण पॉइंट पण फिक्स्ड पॉइंट असे बरेच तालुकामध्ये मंठा, जाफराबाद, अंबड असा आपण फिक्स पॉइंट पण लावतो. एक आठवड्यापासून तो तो पॉइंट तो पण सुरू आहे. तो फिक्स पॉइंट मुळे पण बरेच वाहतूकमध्ये कमी आलेली आहे.
परंतु असा काही टास्क फोर्स असणार आहे का की त्याचं थेट कंट्रोलिंग तुमच्याकडे किंवा SP साहेबांकडे, असं काही टास्क फोर्स तुम्ही तयार करणार आहे? कारण जिल्ह्यामध्ये सर्वाधिक वाळू माफियामुळे आपला जिल्हा पूर्ण एकदा चर्चेत आहे, कारण 5 जणांचा मृत्यू, एक महसूलच्या पथकावर हल्ला.
नाही, असं स्पेसिफिक टास्क फोर्स नाहीये, पण प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आपण कर्मचारी ठराविक नेमलेले आहे जे महसूल पथक बरोबर जाऊन कारवाई करणार. त्याचबरोबर फिक्स पॉईंट, जसं मी सांगितलं, फिक्स पॉईंट सुरू आहे. त्याचबरोबर अशी काही स्पेसिफिक माहिती भेटत आहे तर LCB पण त्याच ते वाळू घाटवर किंवा वाहतूकवर कारवाई करते.
तर.